तर छत्रपती संभाजीनगर येथील घृष्णेश्वर मंदिरातून, मंदिराबाहेर परिसरातून आपले प्रतिनिधी सूरज आपल्यासोबत जोडलेत. सूरज, कशा प्रकारचं वातावरण आहे घृष्णेश्वर मंदिराच्या आसपास?
नक्कीच आपण बघतोय की देशभरातील जे महत्वाचे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यातली शेवटचं जो ज्योतिर्लिंग आहे श्री घृष्णेश्वर मंदिर वेरूळ येथील, त्या परिसरामध्ये आपण सध्या आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघतायत की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील असलेलं हे 12वे ज्योतिर्लिंग आज महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे आणि रात्रभरपासूनच नागरिक जे आहेत ते या ठिकाणी रांगा लावून दर्शन घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं की मोठमोठ्या रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. रात्री 12 वाजेपासूनच महादेवाचा गाभारा जो होता तो या ठिकाणी सुरू करण्यात आलेला होता, जेणेकरून नागरिकांना दर्शन घेता यावं, सुलभतेनं दर्शन व्हावं, या ठिकाणा कुठल्याच प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील पोलीस प्रशासनात
जी सूरज, भाविकांशी बातचीत होऊ शकते का?
योग्य ती
त्यांच्या आजच्या दिवसातील त्यांच्याकडे त्यांचा उत्साह कसा आहे, त्यांच्या भावना समजू शकतात का?
नक्कीच नक्कीच आपण बघतोय माझ्या पाठी नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याच करूया. कुठून आलात?
औरंगाबाद.
आज महाशिवरात्री आहे, काय भावना आहेत?
भावना महादेवाविषयी खूप प्रेमाच्या भावना आहेत आणि सद्भावनाच्या भावना आहेत.
आजी कुठून आलेत? कुठून आलेत? कुठून आलेत?
कोण बाहेर तसं चालत आम्ही लांबून चाकूरवर.
भैया कुठून आलास?
हिंदी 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 हिंदी.
कहाँ से आए हो?
मैं झारखंड से आया हूँ.
अच्छा, आज महाशिवरात्रि का त्योहार है, कैसा देखते हो आप?
अच्छा लग रहा है. रात 1 बजे से लाइन में लगे हुए हैं, अभी तक दर्शन नहीं हुआ. क्राउड ज्यादा है.
कब से लाइन में खड़े हो?
रात के 1 बजे से.
रात के 1 बजे?
मॉर्निंग 1 बजे से.
मॉर्निंग में से.
हाँ.
अच्छा, अभी पास में आ रहे हो, गाभारे के पास में, क्या उत्सुकता है, कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, अभी देखना है, बस दर्शन करना है साक्षात बाबाजी अंदर.
अच्छा, अजून आहेत, कुठून आलात?
संभाजीनगर आहे. संभाजी.
अच्छा, आज महाशिवरात्रीचा उत्सव आहे, मोठा आनंद आहे, कसं बघतात?
हो. हो. आणि हे 12 ज्योतिर्लिंगातलं एक ज्योतिर्लिंग आहे आणि त्याचं महत्व इतकं आहे की लांबून लांबून सगळे जण दर्शनाला येत असतात आणि या शिवभक्त हा प्रणाम.
कधीपासून लाईनीमध्ये होतात तुम्ही
मी रात्री 12 वाजेपासून उभा.
आणि नंबर कधी लागला दर्शनाला?
आता एक तासापूर्वी लागला.
अच्छा, आपण जगदीश, आपण बघतोय की रात्री 12 वाजेपासून नागरिक जे आहेत ते दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
जवळजवळ 4 ते 5 तासाच्या अंतराच्या नंतर भाविकांना गाभाऱ्यामध्ये जाऊन महादेवाचं दर्शन या ठिकाणी घेतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जगदीश
जी, धन्यवाद सूरज दिलेल्या या माहितीबद्दल.
तर राज्यातील विविध शिवमंदिरांमध्ये प्रचंड गर्दी आहे भाविकांची. रात्रीपासून 12 वाजल्यापासून काही ठिकाणी भल्या पहाटेपासून अनेक भाविक दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. तर संभाजीनगर येथील घृष्णेश्वर मंदिरामध्ये रात्री 12 वाजल्यापासून भाविक हे दर्शनासाठी उभे आहेत, दर्शन घेत आहेत आणि या घृष्णेश्वर मंदिरात गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येत आहे. तसंच राज्यभरातील इतर सर्वच मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी आहे. भल्या पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. अनेक ठिकाणी अनेक मंदिरांमध्ये पूजा अर्चा अभिषेक सुद्धा भल्या पहाटेपासून सुरू झालेत.